नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे, राज्यात सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करा. राज्यातील सरकारी आणि निमसरकारी अधिकाऱ्यांनी सुधारित पेन्शन योजना विनाविलंब लागू करण्याची मागणी पुन्हा एकदा केली आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय केंद्र सरकार व अन्य 25 राज्याप्रमाणे 60 वर्ष करावं अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने केली आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व अजित पवार साहेब यांना निवेदन देण्यात आले होते. सुधारित पेन्शन योजनेच्या मागणीसाठी महासंघाने काही दिवसापूर्वीच संपाची हाक दिली होती. मात्र मुख्यमंत्री यांच्या मध्यस्थीनंतर संप स्थगित करण्यात आला होता. या प्रकरणी मुख्यमंत्री यांची त्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी महासंघाच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठकीत मागण्यांचे निवेदन देण्यात आल्याची माहिती महासंघाचे ग. दि. कुलथे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची मागणी आहे की आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वयसुद्धा 60 वर्ष करा, अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. त्यासंबंधी ही महत्त्वाची माहिती आहे. तर बघा काय बातमी आहे, महागाई भत्त्यात वाढ होण्याची वाट पाहणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. खरे तर रक्षाबंधन किंवा कृष्ण जन्माष्टमीला सरकार त्यांना महागाई भत्त्याच्या वाढीची भेट देईल अशी अपेक्षा होती, पण रक्षाबंधन आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर याबाबतचा निर्णय काही होऊ शकला नाही. पण आता महागाई भत्ता वाढीवर लवकरच शिक्कामोर्तब होणार आहे. यावेळी सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करू शकते असे बोलले जात आहे. खरं तर मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सुधारित झाला होता. मार्चमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% 50% झाला. विशेष म्हणजे ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. गेल्या वेळी महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ झाली असल्याने जुलै महिन्यापासून महागाई भत्ता 4% वाढणार अशी आशा सरकारी कर्मचाऱ्यांना होती. पण यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सप्टेंबर महिन्यात 3% वाढवला जाणार आहे. अर्थातच हा भत्ता 53% एवढा होणार आहे. याबाबतचा निर्णय सप्टेंबर महिन्यात घेतला जाणार असला तरी देखील वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा देखील लाभ दिला जाणार आहे. यामुळे दिवाळीच्या आधी सरकारी कर्मचारी दिवाळी होणार आहे. सणासुदीच्या काळात केंद्रातील सरकारच्या या निर्णयाचा केंद्रातील कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.